आज माझ्या पद्धतीने हॉटेल स्टाईल पनीर मसाला कसा करायचा तो बी घरच्या घरी, एकदम मस्त असं सॉफ्ट पनीर, थिकनेस अशी ग्रेव्हीची, खायलाही तितकंच भन्नाट चवीचं असं पनीर अजिबात इथं चिवट होत नाही. शालो फ्राय कसं करायचं हे सगळं आज ह्या रेसिपीमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी दोन कांदे घेतलेले आहेत, दोन टमाटे छोटे, त्याचबरोबर दोन हिरवी मिरची, आलं आणि लसूण, त्याचबरोबर मगज बी घेतलेले आहे आणि चार पाच काजू घेतलेले आहे. तर हे मी न भिजवता घेतलेले आहे. तुम्ही ना त्याच्याऐवजी ना काजू आणि मगज बी गरम पाण्यात पंधरा वीस मिनिटासाठी भिजत घालून घेऊ शकता. तर ते सगळं मिक्सरमध्ये जिन्नस घालून ना आपण चांगली ह्याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर साईडला मी पेस्ट करून घेतलेली आहे आणि दुसरीकडे ना मी पनीर क्यूब कट करून घेतलेले आहे. तर एक एक सेंटीमीटरमध्ये मी हे कट करून घेतलेले आहे. तर आता पनीर चिटकू नये म्हणून काय करायचं ना कढईला, तर तेल आहे ना ते तेल एकदम कडकडीत असं गरम करायचं आणि मगच पनीर त्याच्यामध्ये घालायचं, म्हणजे पनीर अजिबात आपलं कढईला चिटकत नाही. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतच आहात. तर सर्वात महत्त्वाची टिप्स आहे. काय होतं कधी कधी पनीर चिटकतं, त्यामुळं अशा पद्धतीने केलं ना तुमचं पनीर अजिबात चिटकणार नाही. त्याचबरोबर एक चमचा आपण ना काश्मीरी लाल तिखट टाकलेला आहे आणि अर्धा चमचा आपण हळद घातलेली आहे, म्हणजे पनीरला असं छान फ्लेवर येईल. आता मस्त डाग पडेपर्यंत आपण ना हे पनीर परतून घेतलेलं आहे. तर पनीर चिवट होऊ नये ना त्यासाठी गरम पाण्यामध्ये ना चिमूटभर हिंग आणि मीठ घातलेलं आहे आणि जे शावला फ्राय पनीर केलेलं आहे ना ते पनीर आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि साईडला ठेवून घेऊया. राहिलेल्या तेलामध्येच एक मोठा चमचा आपण जिरं घालून घेऊया. जिरं चांगलं फुललं ना की जी आपण पेस्ट केलेली आहे ती पेस्ट घालून घ्यायची आहे आणि चांगलं हे सगळे मसाले आपल्याला ह्या तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. इथे लक्षात ठेवायचं आहे की आपलं वाटण इथे सगळं कच्चं आहे, त्यामुळे त्याचा कच्चापणा पूर्ण जाईपर्यंत ना आपण हे परतून घ्यायचं आहे. लो टू मीडियम गॅसवरच आपण ही प्रोसेस करून घेत आहोत. तर आता तुम्ही पाहू शकता हळूहळू आपल्याला वाटणाला तेल सुटायला लागलेलं आहे. ग्रेव्ही सतत हलवत राहायची आहे, नाही तर खाली चिटकण्याचे चान्स असतात. तर मस्त असा हॉटेल स्टाईल हा आपला पनीर मसाला घरच्या घरी तयार होणार आहे. तर नक्कीच आजची रेसिपी आवडली तर एकदा हा पनीर मसाला तुम्ही ट्राय करा. आता काही बेसिक मसाले ॲड करून घेऊया, जसं की हळद घातलेली आहे अर्धा चमचा, काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे एक ते दीड चमचा, त्याचबरोबर आपलं घरचं लाल तिखट आहे ते साधारण एक चमचा मी इथं घातलेला आहे, कारण आपण हिरव्या मिरचीचा इथं वापर केलेला आहे, त्यामुळे तिखट तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर एक ते दीड चमचा मी धना पावडर घातलेली आहे आणि किचन किंग मसाला घातलेला आहे एक चमचा. आता हे सगळे जिन्नस चांगले तेलामध्ये ना आपण ह्या मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे, म्हणजे आपले मसाले हे ना तेही चांगले आपल्या ह्या तेलामध्ये परतून निघतील. आता इथं खाली वाटण लागन त्यासाठी आपण थोडंसं इथं गरम पाणी घालूया, म्हणजे मसाले आपले जळणार नाही आणि चांगले तेलामध्ये ना फ्राय होतील, मस्त असे शिजून निघतील.
थोडंसंच गरम पाणी मी इथं घातलेलं आहे, खूप गर-, गरम पाण्याचा मी इथं वापर केलेला नाही आहे. आता ह्यात चांगले मसाले आपण परतून घ्यायचे आहे तेल सुटेपर्यंत. आता हलकंसं तेल सुटलेलं आहे, त्यात एक ते दोन चमचा मी इथं दही घातलेलं आहे. दही घातल्यामुळं काय होतं, मस्त अशी आपली हा म-, मसाल्याला टेस्ट येते. तर एकदा नक्कीच तुम्ही दही घालून बघा. आणि एक मोठा चमचा कसुरी मेथी हातावर कुस्करून घातलेली आहे, तर तीही आपण ह्या वाटणाबरोबरच परतून घ्यायचं आहे. आता एकदम कडकडीत गरम पाणी मी इथं करून घेतलेलं आहे आणि थोडं थोडं मी गरम पाणी ह्याच्यामध्ये घालणार आहे, म्हणजे मसालेही चांगले परतले जातात आणि आपल्या भाजीला मस्त असं तेल सुटतं. तर थोडं थोडं पाणी घालत ना तुम्हाला जितकी ग्रेव्ही हवी आहे ना तेवढं तुम्ही इथं गरम पाणीच वापरायचं आहे, गार पाणी आपल्याला इथं अजिबात वापरायचं नाही आहे. म्हणजे मस्त हॉटेलसारखी आपली ग्रेव्ही इथं तयार होते. तर आता मला जितकं पाणी लागणार आहे किंवा जितकी ग्रेव्ही लागणार आहे तेवढं मी इथं पाणी घालून घेते. मी साधारण एक ते दीड छोटा ग्लास इथं पाणी घालून घेतलेला आहे. मी तुम्हाला भाजीचा पुढं थिकनेस दाखवेलच. तर चवीप्रमाणे आता आपण इथं मीठ घालून घेऊया आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता एवढा थिकनेस मी भाजीचा इथं ठेवलेला आहे. तुम्हाला जर आणखी इथं पातळ भाजी हवी असेल तर तुम्ही त्यात पाणी वाढवून घेऊ शकता किंवा आणखी थिक करायची असेल तर थोडंसं पाणी तुम्ही इथं कमी करू शकता. मोठ्या गॅसवरच एक उकळी काढलेली आहे, चांगली उकळी आलेली आहे आपल्या भाजीला. गॅस आता इथं बारीक करायचा आहे आणि पाच मिनिटं आपण ही ना ग्रेव्ही अशी शिजवून घेऊया. पाच मिनिटं झालेले आहेत. जे पाण्यामध्ये आपण पनीर ठेवलं होतं ना ते पनीर सगळं आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. तुम्हाला जर स्टॉक वापरायचा असेल तर तुम्ही तो वापरू शकता किंवा नाही वापरला तरी चालेल. तुम्हाला मी दाखवते बघा हाताने किती सॉफ्ट असलं आपलं इथं पनीर झालेलं आहे. अजिबात चिवट इथं असं पनीर आपलं लागत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच एकदा ट्राय करून पहा. खूप मस्त असा पनीर मसाला हा तयार होतो. खूप साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहेत. तर आता बारीक गॅसवरनं आपण ना मस्त अशी उकळी काढायची आहे दहा मिनटं. खूप सारी मी कोथिंबीर ह्याच्यावर घालून घेतलेली आहे आणि चांगली आता आपण ही भाजी उकळून घ्यायची आहे इथं, म्हणजे हा आपला पनीर मसाला मस्त असा तयार होईल. तर बघा दहा मिनटं झालेली आहेत. मी मस्त अशी नाही ग्रेव्ही उकळून घेतलेली आहे. कलरही मस्त आलेला, थिकनेस तुम्ही भाजीचा पाहू शकता किती मस्त असा आलेला आहे. तर अशा पद्धतीने एकदम साध्या सोप्या मेथडनी तुम्हाला हा पनीर मसाला कसा करायचा हे दाखवलेला आहे. खायला तितकाच भन्नाट चवीचा लागतो. तर एकदा नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करून पहा. आणि ह्याच्या आधीही मी चॅनलवर बऱ्याच रेसिपी अपलोड केलेल्या आहे पनीरच्या, तुम्ही त्याही जाऊन चेकआउट करू शकता. तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या वर्षास रेसिपीला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत बाय बाय.